नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजसुद्धा महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये खूप मोठा पाऊस, मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस येणार आहे. तर ते जिल्हे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुण्याचा काही भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्याचा काही भाग असेल. या जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये हा आजचा पाऊस आपणाला दिसून येईल. सर्वदूर असा हा महाराष्ट्रभर पाऊस असणार नाही. तरी आपण आजचा हा अंदाज पूर्णपणे पाहूया. जिल्ह्यातील तालुकावाईज अंदाज आपण पाहूया. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, माळशिरस, करमाळा, माढा, पंढरपूर तसेच मंगळवेढ्याचा काही भाग या तालुक्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच काही तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण आपणाला दिसून येईल. ज्या ज्या तालुक्याची नावं आपण सांगितलेली आहेत त्या तालुक्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसून येईल आणि स्थानिक वातावरण बनून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळी वातावरण बनून येऊ शकतो. तसेच मंगळवेढ्याच्या शेजारील काही भाग आहे, या भागामध्ये सुद्धा आज पाऊस आपणाला दिसून येईल. मंगळवेढा तालुक्याच्या शेजारील तालुका जत, या जत तालुक्यामध्ये सुद्धा आपणाला आज पाऊस दिसून येईल. साधारणपणे जतच्या पूर्व भागात हा पाऊस असेल. जतच्या पूर्व भागात तसेच कवठेमहांकाळ, आटपाडी, इस्लामपूर या तालुक्यामध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच सायंकाळी चार ते पाच वाजल्यापासून जत तालुका असेल, जत तालुक्याचा आजूबाजूचा परिसर, या परिसरामध्ये ढगाळ वातावरण दिसून येईल आणि सायंकाळी पाऊस येईल. धन्यवाद.